एकोणतीस मे रोजी सूर्या पाणीपुरवठा योजनेचे टनलचं काम सुरू असताना मातीचा मलबा कोसळलाय. यामध्ये जेसीबी चालक यासह जेसीबी मातीच्या ढिगाऱ्याखाली दबला होता. पालघर जिल्ह्यातील टनेल कामादरम्यान झालेल्या दुर्घटनास्थळाची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतायत.
राम समोजला, राम समोजला सांगा. परिवार में से एक आदमी को नौकरी है, किसको देना आप लोग आप लोग तय करो किसको देना।
कर लेंगे, करके बता देंगे.
काय मदत नेमकी सरकारकडून करण्यात येणार आहे?
हां, बिलकुल. आता तर पहिली गोष्ट त्याला आपण अ, सुदैवाने काही जर समजा तो जीवित आहे, मृत्यू झा त्याचा मृत्यू झाला आहे की जीवित आहे, हे पहिलं आपल्याला त्याला अ, हे सगळं युद्ध पातळीवर आपण काम करू. खाली काय आहे त्याचं अजून अ, आपल्याला त्याची माहिती नाही, परंतु दुर्दैवाने जर त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या नातेवाईकांना अ, जे एल एन टी कंपनी आहे, काम करते इथे, पन्नास लाख रुपये त्यांना आपण अ, त्यांच्या वतीने देण्याचं प्रावधान करू आणि त्यांच्या कुटुंबातल्या एकाला नोकरी देखील एल एन टीमध्ये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सर, सतरा दिवस झाले त्या गोष्टीला आणि अजूनपर्यंत काहीच निर्णय घेतला नाहीये.
नाही, म्हणून आता जे काय आता आता हां, बिलकुल आत्ता तुरंत काम सुरू होईल, कारण आता आर्मी पण आहे, नेव्ही पण आहे, कोस्टगार्ड पण आहे आणि एन डी आर एफ पण आहे. हे सगळे जॉईंट एफर्ट्स घेतील. अशा घटना जेव्हा होतात तेव्हा काही एक्सपर्ट जे एक्सपर्टीज जे आहेत त्याच्यामध्ये army, navy, coast guard, N D R F असे जे वेगवेगळ्या ज्या आमच्या एजन्सीज आहेत त्या माध्यमातून इथं आता काम सुरू होईल आणि मला विश्वास आहे की जॉईंट एफर्ट्समुळे या ठिकाणी राकेश यादव आणि जे सी बी सापडेल.
सर, या संपूर्ण घटनेची चौकशी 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 या घटनेची चौकशी
या घटने या घटनेची चौकशी आपण या घटनेची चौकशी व्ही जे टी आयचे प्रोफेसर बंबोले यांच्या अ, मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे आणि त्याची सर्व चौकशी होईल. का स्ट्रक्चर पडलं त्याचं जे काही आहे ते चौकशीमध्ये समोर येईल. आणि हां.
सर, कंपनसेशन हिंदी में बता दीजिए, कंपनसेशन के बारे में.
अभी हम तो अ, चौकशी आपण सुरू केलेली आहे. चौकशी करून जे काही त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्याचबरोबर अ, उसी के साथ कॉम्पनसेशन जो है, अ, ये हुई जो हादसा हुआ है वो तो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है, दुखद है. उनके परिवार के साथ हमारा सरकार है, शासन है और एल एन टी जो कंपनी यहाँ काम कर रही थी उनके अ, तरफ से पचास लाख रुपए उनको मुआवजा जो है वो देने का निर्णय हमने लिया है और उनके परिवार के एक सदस्य को नौकरी देने का भी निर्णय लिया है. हम अ, उस परिवार के साथ हैं, हमें भी उनके प्रति संवेदना है.
सी एम साहब से मुलाकात हुई, हमने बोला हमारा पहले सबसे पहले हमारा बच्चा निकाला जाए, हमारी पहली ख्वाहिश है. इसके बाद सी एम साहब ने आश्वासन दिया कि आपके जो परिवार के लोग हैं उनको हम देखभाल के लिए अच्छा से अच्छा काम करेंगे. एन डी आर एफ की तरफ से ये लोग तो हाथ उठा दिए थे कि हम नहीं काम कर सकते हैं, सीधे सीधे बोल दिए थे वो लोग. नहीं, प्रशासन तो यहाँ रहती है, प्रशासन तो है यहाँ पे. नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ, ऐसा नहीं कुछ होगा. पहले हमारा बच्चा चाहिए, उसके बाद जो कुछ करना है वो किया जाएगा.